नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा मी तुम्हाला चाळीसगावमधील गावरानी बकरी बाजार, त्याचबरोबर मित्रांनो मेंढ्या वगैरे असतील तो बाजार मित्रांनो तुम्हाला दाखवणार आहे. तर चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. बाजार हा शनिवारी भरतो. सकाळी मित्रांनो आठ वाजेपासून तर बारा वाजेपर्यंत बाजार हा जोरात असतो. तर मित्रांनो, हा जो बाजार आहे हा पालतूसाठी शेळींसाठी एक नंबर आहे. त्याचबरोबर तुम्हाला या बाजारामध्ये लहान बच्चे पण चांगल्या प्रमाणात बघायला भेटतील. शेतकरी असतील किंवा व्यापारी असेल, सगळ्यांचा तुम्हाला माल इथं मोठ्या प्रमाणावरती मित्रांनो बाजार बघायला भेटेल. तर चला आता आपण सुरुवात आहे आपण काठेवाडी मेंढ्यांपासून सुरुवात करू. हे बघा विशाल दा नमस्कार. किती आपल्याकडे?
हे एकतीस बच्चे होते.
एकतीस बच्चे होते.
हा, काठेवाडी सर्व.
कुठून आणले होते?
हे काठवाड मधले, भावनगर.
काठेवाडीमधून आणले होते. बरं मित्रांनो, एकतीस बच्चे यांनी आणलेले होते. किती दिले मग तुम्ही आता?
बाकीचे मालेगावला दिले आणि आता हे एवढे उरले फक्त बस.
हा, एवढे उरले फक्त. आता काय नाही यांचं?
हे का साडेसात प्रमाण सांगायचे.
साडेसात सांगायचे.
हा,
बरं, द्यायचे कुठपर्यंत आहे?
साडेपाच सहा हजार पर्यंत.
साडेपाच सहा पर्यंत द्यायचे. मित्रांनो, साडेसात सांगायचे, साडेपाच सहा प्रमाणे द्यायचे. याच्यात नर मादा दोघी का?
हा हा, एकच मादी आहे, सर्व नर आहे.
हे सगळे नर एकच मादी. बरं, आणि गावरानी बच्चे बकरीचे
गावरान नाही, गुलाबी नसतले.
हे कोणते?
गुलाबी.
बरं, काय किंमत सांगता?
दिले गेले आठ हजारला.
आठ हजार जोडी दिली का?
हा.
बरं, म्हणून डाक केलाय. ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास चौपन्न छप्पन झिरो आठ.
नव्वद एकोणपन्नास चोपन्न छप्पन झिरो आठ. तुमचं नाव सांगा.
विशाल गडरी.
विशाल गडरी. बरं, आता तुमच्याकडे गावरानी बच्चे पण भेटतील, मेंढे पण?
हा, गावरानी भेटतील, काठोडी भेटतील, सर्व मेंढे भेटतील.
बरं, चालेल, ठीक. हो, जर आपल्याला कोण दिले बाबा राम राम.
आपल्याकडे दर हप्त्याला राहत आहे.
वय का?
हा,
<laughs>
आपलं इडी कॅश काय रंग.
हा, काय बच बचत किंमत काय काय कान प्रमाणे?
म्हणजे काय मोबाईल मध्ये
हा हा, काय जी देवान किंमत होईल ती सांगता ना.
साडेतीन हजार पर.
साडेतीन हजार. मित्रांनो, साडेतीन हजार रुपये प्रमाणे बाबांनी किंमत सांगितली. हे बघा, साडेतीन हजार रुपये प्रमाणे किंमत आहे. हे बघा बच्चे. त्याच्यानंतर इकडे आपल्याला शेळ्या बघायला भेटत आहे. हे उस्मानाबादीमध्ये मित्रांनो बघायला भेटते आपल्याला शेळी. आपल्या या मार्केटमध्ये उस्मानाबादी कमी येते, पण आज बघायला भेटली उस्मानाबादी. भाऊ कुठला गाव?
रोकडे रोकडे रोकडे
रोकडे. ही उस्मानाबादी कुठून आणली?
घरी पाहिजे होते.
घरी पाळली होती. बरं, काय किंमत आहे भाऊ?
तेरा तेरा हजार तेरा हजार
तेरा हजार. गाभण आहे का? मित्रांनो, तेरा हजार रुपये किंमत आहे बघा.
रोकड्याचे दादा. व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे. बर मित्रांनो, शेतकरी आहे म्हणून त्यांचा नंबर वगैरे काय घेत नाही, कारण की असं बंधू भाऊ विकून जाणारच आहे, हा वापस ते घेऊन जाणार नाही. मोबाईल नंबर घेतल्यावर व्हिडिओ किती जुना झाला तर लोक फोन करतात, तारीख वगैरे बघत नाही. मित्रांनो, फोन करताना फक्त जास्तीत जास्त दोन आठवडे जुना व्हिडिओवरती फोन करायचा. व्यापाऱ्यांना तुम्ही केव्हाही फोन करा, फक्त शेतकऱ्याला जास्तीत जास्त आठ दिवसाच्या आतपर्यंत फोन करायचा, नंतर फोन नाही करायचा. तो माल त्यांनी विकला विकलेला असतो. इकडे दिसतंय हे बघा, फालतूच्या शेत तुम्हाला इथे बघायला भेटेल. त्याच्यानंतर इकडे बघा, इकडे बघायला भेटेल. हे बघा, इथं पाठी वगैरे बघायला भेटेल तुम्हाला. इकडे बच्चे बघायला भेटतील.
असं कसले नाही बहुत बकरी
काय किंमत आहे पाटींची? काय किंमत आहे? सहा हजार एकशे. मित्रांनो, सहा हजार एकशे. बघू पाटी का बोकडे? बोकडे बघा, बोकडे सगळे. सहा हजार एकशे सांगायची आहे, पाच हजार पर्यंत दिले जातील. त्याच्यानंतर Khandeshi Farmer.
Khandeshi Farmer.
हो, हे बघा, इकडे पण बघायला भेटतंय. कसा क्वालिटीचा माल आहे तो चाळीसगाव मार्केटमध्ये हे तुम्हाला बघायला भेटेल. हा बघा, इकडे काटवाडीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. काटवाडी शेळ्या या, कोणाच्या दिसत नाही कोणी समोर. बच्चे पण बघायला भेटेल बघा. भैया, काय किंमत आहे जोडी? किंमत काय? हा, साडे दहा हजार दोघांची. मित्रांनो, दोघांची साडे दहा हजार आहे. शेतकरी का भैया? कुठलं गाव? जुन पाणी. हे बघा, आता हे मावशीकडे पण बच्चे दिसू राहिले, पण आता मावशी असल्यामुळे किंमत अगर मावशीकडे कॅमेरा काय फिरवणार नाही आपण. मावशी, काय किंमत आहे बच्चांची? एक नगाची सात हजार. मित्रांनो, सात हजार रुपये प्रमाणे सांगताय बघा. समोर आल्यावर सौद्यावरती होऊन जाईल. हे बघा, पाच साडेपाच प्रमाणे होऊन जाईल, काय टेन्शन नाही. इकडे या मावशी पण, इकडे या मावशी आहेत. हे पण शेतकऱ्याचा माल आहे बघा. मित्रांनो, शेतकऱ्यांचा माल बऱ्यापैकी बाजारात येत असतो. इकडे पण बघा, तुम्हाला बघायला भेटेल बच्चे वगैरे. काय काय सांगता बच्चांचं?
सहा हजार रुपये कान, सहा हजार रुपये कान.
सहा हजार सांगताय का? चालू आहे मित्रांनो तिकडे सौदा वगैरे. सहा हजार रुपये कान सांगताय ते. कोणाच्या या बाबा, तुमच्या आहे का? कोण दिसत नाही, जाऊ द्या. चला इकडे जाऊ पुढं.
आज तरी पाहिजे तसा माल दिसत नाही बाजारामध्ये. काय किंमत आहे? काय किंमत आहे बच्चांची? अकरा हजार. मित्रांनो अकरा सांगताय, समोरून देईल कमी. मित्रांनो बाजारामध्ये दोन टाईपचा माल येत असतो, तो म्हणजे एक पालतूचा, दुसरा कटिंगचा. तर याच्यामध्ये व्यापारी काय करतात, हे जे व्यापारी असतात जे पालतूचा व्यापार करत असतात ते शेतकऱ्यापासून जी पालतूची शेळी असते, जी गाभण असेल ती शेळी खरेदी करत असतात. आणि जे दुसरे व्यापारी असतात जे कटिंगसाठी काम करत असतात ते मित्रांनो खाटी शेळी घेऊन ती शेळी कटिंग मार्केटला पाठवत असतात. जसं तुम्हाला आता हा काठी खाटी शेळी दाखवतो तुम्हाला मी. आता बघा इकडे हा जो माल आहे मित्रांनो, हे बघा इकडे तुम्हाला बघायला भेटेल. हा जो माल आहे मित्रांनो, दोन प्रकारचे व्यापारी असतात बाजारामध्ये, जे कटिंग मार्केटचा आणि त्याचबरोबर हो हो त्याच्यानंतर इकडे बघा इथे पालतूचा, असं दोन प्रकारे मित्रांनो व्यापार चालू असतात. आता इकडचे जे व्यापारी हे दोन दोन मिनिटं दोन मिनिटं मित्रांनो दोन प्रकारे व्यापार चालू असतो. तो म्हणजे असं की हे जे व्यापारी हे पालतूचा व्यापार करतात, जे पालतूच्या शेळ्या असतात त्या शेळ्या घेत असतात. त्याच्यानंतर इकडची जी पट्टी, ही पट्टी मित्रांनो कटिंग मार्केटची पट्टी, हो कटिंग मार्केटची पट्टी तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा आता या शेळ्या मित्रांनो खाट्या असतील, यांच्या किमती त्या शेळींपेक्षा कमी असतील. तर मग आता तुम्हाला जर ह्या घ्यायच्या असतील तर ह्या पण तुम्ही घेऊ शकता. हे यांनी शेतकऱ्यापासून घेतलेल्या शेळ्या आहेत, ज्या इथं जमा करतील त्यांच्या गाड्या आहे बघा, इथं गाड्या आहेत, इथून गाड्या भरून ह्या गाड्या मोठ्या सिटीमध्ये जसं पुणे असेल, मुंबई असेल किंवा बँगलोर असेल, इथं जाता मित्रांनो. हे बघा, हे बघा पूर्ण माल हा कटिंगचा खरेदी केलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे मित्रांनो तुम्हाला पाटी बघायला भेटेल, काठेवाडीच्या पाठी आहे, पहिल्या वेतामध्ये पाटी आहे, तुम्ही बघू शकतात. हे बाबा आहेत. हा बोकड बघा, हा मिक्स मध्ये बोकड आहे, क्रॉस मध्ये, गावरानी आणि काठेवाडीमध्ये क्रॉस आहे, म्हणून छोटे हाईट आलेली. काठेवाडीमध्ये कमी आणि गावरानीमध्ये जास्त पडला तो. हे बघा एकदम छोटा झाला तो पटला. तर इथं बघा पालतूच्या शेळ्या. रवी भाऊ नमस्कार, किती बकऱ्या आहेत आपल्याकडे?
बकऱ्या पाच होत्या, तीन इकल्या, दोन राहिल्या.
हां दोन राहिले.
हा, ही गावामध्ये ती रात्री जनली.
ही जनली का रात्री? पाड बोकडीला मित्रांनो, हिला पाड बोकड आहे बघा. हो हो. काय किंमत आहे भाऊ?
साडे सतरा हजार.
साडे सतरा हजार. साडे सतरा मित्रांनो, जी साडे सतरा सांगताय.
पाड मोकळे तिला मागू लागले साडेबाराला.
कुठं होईल फायनल? साडेबाराला मागताय का?
हा हा होऊन जाईल.
होऊन जाईल तेरा चौदाला.
ही एक गाभण आहे आणि त्या दोन घेतल्या आता.
बरं इकडे हां हिचं काय सांगता?
आता हिचे साडे सोळा सांगितले, साडे अकराला मागू राहिले.
हां साडे अकरा मागून राहिले, साडे सोळा.
सोळावर
एकदम <laughs> छोटे छोटे सड. हां, इकडे हां, कशा सांगता ते?
या दोन घेतल्या आपण आता साडे बावीस मध्ये.
साडेबावीसला तुम्ही घेतल्या का? बरं मित्रांनो, पाळायच्या कामाच्या नाही का?
गाभण नाही द्या, पायाच्या कामाचा नाही. आपण जे मोकळे सांगून देतो.
बरं मित्रांनो, पाळायच्या कामाच्या नाही त्या शेळ्या. जसं की तुम्हाला बोललो, दोन प्रकारचा व्यापार असतो इथं. मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी सत्तावन्न त्रेसष्ट झिरो तीन पंचेचाळीस.
शहाऐंशी सत्तावन्न त्रेसष्ट झिरो तीन पंचेचाळीस. रवी नगर देवळाकर. बघा इथं हे हिला किती दोन बच्चे आहे का?
दोन पाडबुकडे
पाठ बकडा मित्रांनो, बच्चे बघा केवढे एक नंबर बच्चे हे बघा. काय किंमत आहे भाऊ?
साडे सतरा हजार साडे सतरा हजार
हा, साडेसतरा हजार. मित्रांनो, पाठ बोकड आहे, साडेसतरा हजार किंमत सांगायची आहे, चौदा हजार कमी होऊन जाईल. भाऊ किती बकऱ्या आपल्याकडे अशा या आहेत का?
या शेळ्या
या सगळ्या आपल्या काय?
हो या या या
बरं, किती हजार रे? मित्रांनो, सहा हजार प्रमाणे किंमत. नऊ हजार का सहा हजार? नऊ हजार का? मित्रांनो, नऊ हजार प्रमाणे शेळ्या हे बघा, नऊ हजारची क्वालिटी तुम्ही बघू शकतात. समोर या, समोर आल्यावर अजून कमी होईल. सगळ्या घेत तर अजून मित्रांनो शंभर टक्के कमी होतील. हे बघा, एकदम जवानीच्या पाट्या तुम्ही बघू शकता. हे बघा, नऊ हजार प्रमाणे सांगताय. समोर या, समोर आला अजून कमी होतील, काय टेन्शन नाही. हे बघा, गाभणी आहेत काही दिसू राहिल्या थोड्याफार काट्या वगैरे, काय माहिती गाभणी, पण मी एवढं काय त्यांना प्लाय पाहिलं नाही. तुम्ही समोर येऊन बघू शकतात. या कशा आहे तिकडच्या? या बारा प्रमाणे.
ते गाप नाही, पाचशे गाप नाही.
या पाचही गाभणे.
तुम्ही कुठे तुम्ही लागे दादा?
या बारा प्रमाणे. तिकडच्या दुधाच्या असतील बहुतेक त्या, फाट्या दुधाच्या असतील त्या. मोबाईल नंबर सांगा दादा.
त्र्याण्णव पंचवीस त्रेचाळीस त्र्याण्णव पंचवीस त्रेचाळीस झिरो सहा त्रेचाळीस त्रेचाळीस झिरो सहा.
हा, त्र्याण्णव पंचवीस त्रेचाळीस का झिरो सात झिरो सात ना झिरो सहा त्रेचाळीस. चेतन भाऊ का?
हो, चेतन रावते.
चेतन रावते. हे बघा,
पाचशे वर
तुम्हाला द्यायचे फक्त चोपन्न हजार.
मला शब्द पान नको.
आकाश भाऊ, हे बघा. तीन शेळ्या
मला जाऊ दे.
हे बाई शेतकरी घेणार आहे.
शेतकरी घेणार आहे.
बरोबर आहे ते.
जाऊ दे, जाऊ दे.
थांबा थांबा अण्णा.
खुल्ला खालायचं जरा. चार हजार बच्चे चार हजार बच्चे धरा तुम्ही.
चार हजार नाही देतो. चार हजार चार हजार बरोबर बच्चा काढल्या तुम्ही. जाऊ द्या, बकरीच ना करा हिशोब.
हो भाऊ, दिला ना मला, जाऊ दे, पाचशे वर जाऊ दे.
सांगा तेच नाही. अरे पाचशे वर एकावन्न हजार पाचशे चल.
थांबा अण्णा, थांबा.
युट्यूब तर काढू दे.
बावन्न काही बोलू नका.
द्या बाबा द्या.
घे बावन्न.
जाऊ दे.
सोड.
नाही नाही, बरोबर आहे आता.
जाऊ जाऊ द्या आता पैसा द्या ते.
तो पण मी पण नाही, बावन बरोबर आहे. बच्चा बकरा बी ना मागे.
बाबा तुम्ही दिले काय? बाबांनी दिले का?
हा
हो बाबा, बाबांना धरला किती?
बावन्न हजार तीन शेळ्या पाच बच्चे.
तीन
तीन शेळ्या पाच बच्चे.
हेच ना फोटो काढले बरं का, हेच ना काढले.
हो
येऊन येऊ द्या पहिलं.
मित्रांनो, तीन शेळ्या
शंभर बकरी त्या का हप्त्याला.
नाव सांगा तुम्हाला.
घरचे आहेत आकाश भाऊ आपले.
कोणी घेतले?
भगवान तुकाराम चौधरी.
घेणार घेणारे कुठले?
दोन.
दोन.
हा.
बरं, काय नाव?
भगवान तुकाराम चौधरी.
भगवान तुकाराम चौधरी. हे पाच बच्चे का?
हा, पाच बच्चे.
पाच बच्चे.
मोकळे मोकळे उभं.
बरं, तीन बघा.
तीन बकरे आहे. मग आपला व्यवहार तसा राहतो.
हा,
बरोबर.
तडक बडक.
बकऱ्या भारी आहेत.
बकऱ्या पाहून घ्या आकाश भाऊ.
एकच नंबर बकऱ्या आहेत.
हम्म.
तुला बाजारात नाही बकऱ्या.
मित्रांनो, आता या विकास भाऊ यांच्यावाल्या तीन शेळ्या का भाऊ?
तीन हजार.
बरं, काय किंमत सांगता शेळींची?
हे चौदा हजारांना सांगताय, साडेबारा मागताय.
हां, साडेबाराने मागताय.
ठीक आहे, तोलावर.
मित्रांनो, चौदा हजार सांगताय म्हणजे साडेबाराने मागताय. मागणार मागू द्या, काही मागू द्या, तुमची नजर कुठं पडतं ते तुम्ही बघा, है ना. प्रत्येक जण मागून जातो, तुम्हाला कुठे चालतं तुम्ही पण मागा. विकास भाऊ, मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर एकोणावीस झिरो सहा एकोणसत्तर एकोणसत्तर पस्तीस.
बहात्तर एकोणावीस झिरो सहा एकोणसत्तर पस्तीस. मित्रांनो, आता ह्या बघा, इथं पण शेळ्या चांगल्या दिसत आहे मोठ्या मापाच्या, थोड्या क्रॉसमध्ये शेळी ही बघा, क्रॉसमध्ये, राजस्थानी क्रॉसमध्ये, म्हणून माप मस्त आलेलं आहे. ही दिली का? केवढ्यात दिली? दोन मिनिट मित्रांनो, इकडे चला, इकडे दिली. आता दादा सौदे घडवून देतात, दलाल आहेत ते दोघे तिघे. हे बच्चे दोन बच्चे आहे का? अरे राजस्थानीमध्ये मित्रांनो बघा, केवढ्यात घेतली? वीस हजार. क्या बात आहे मित्रांनो, वीस हजारला घेतली बघा. तुम्ही घेणार आहे कुठले? मालेगावचे का? बरं, तुम्ही सौदा काढून दिला. बरं, मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव चौतीस त्र्याहत्तर सहासष्ट सत्तावीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस त्र्याहत्तर सहासष्ट सत्तावीस. तुमचं नाव?
बबलू रोहिदास पाटील.
बबलू रोहिदास पाटील. अजून किती शेड आहे आपल्याकडे? इकडेच का अजून?
हा, गाबणी ना.
हे बघा, इकडे पण मित्रांनो क्वालिटी आता बघा, ही राजस्थानीमध्ये क्रॉस होती बघा, कानांची लेंथ बघा, बच्चे बघा केवढ्या क्वालिटी आले गुजरीमध्ये, गुजरीमध्ये ती बघा. हे बघा, इथं पण आहेत शेड्या. चला आता आपण परत आलो इथं त्यांच्या शेड्यांपाशी. काय किंमत सांगता माऊली?
ठीक का?
एक एकची सांगा.
एक एक बावीस हजार, तिचे एकवीस,
हिची बावीस, हिची एकवीस आणि तिची हिची बारा हजार.
बारा हजार.
मित्रांनो, बावीस हजार हिची वाली मोठीची, हिची एकवीस हजार, हिची बारा हजार. असू द्या, सांगू द्या किंमत, सांगायचं काही नाही. बघा पोलावरती शेळ्या एकदम. हे बघा, समोर आल्यावरती मित्रांनो किंमत कमी होईल शंभर टक्के. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ सव्वीस एकतीस पंचवीस.
त्र्याऐंशी झिरो आठ सव्वीस एकतीस पंचवीस. तुमचं नाव?
कैलास आंबोरे.
कैलास आंबोरे.
आंबोरे, गोंडगाव.
गाव गोंडगावचे का तुम्ही? बरं मित्रांनो, दादा गोंडगावचे. मित्रांनो, जर तुम्हाला कोणीही सांगितलं की एवढ्यात मागितलं गेलेलं आहे, त्या मागण्यावर राहू द्या. आता व्यापाराचा व्यापार असतो, ते सांगतातच की एवढ्यात मागितले गेलेली आहे, आपण दिलेली नाही. तुम्हाला कुठून नवीन सुरुवात करता, तुम्ही नवीन सुरुवात करा, नव्याने मागा, तुम्ही काही टेन्शन नाही.
इकडे बघा, इकडे पण दिसत आहे शेळ्या. गाभण आहेत का मित्रांनो? बघा शेळ्या. काय किमतीच्या शेळ्या आहेत आपल्याकडे?
एकच बस चौदा हजार देऊ दादा फायनल.
चौदा हजाराने फायनल. मित्रांनो चौदा हजाराने फायनल देऊ म्हणण्यास सांगितलंय, तरी तुम्ही समोर या. सौद्यावरती मित्रांनो मागं पुढे व्हावं लागतं, फायनल कधी नसतो एक शब्द, एका शब्दात कधी फायनल नसतं, सौद्यावर मागे पुढे व्हावं लागतं. किती होते आपल्याकडे आज?
आठ आणल्या जा, चार इकल्या चार पडेल.
चार एक लाख. बरं, मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट अठ्ठावन्न सत्याहत्तर झिरो नऊ.
पंच्याण्णव एकसष्ट अठ्ठावन्न सत्याहत्तर झिरो नऊ. तुमचं नाव?
गोपाल वाल्मिक पाटील,
गोपाळ वाल्मिक पाटील, नगर थोडा.
नगर देवळा.
तर मित्रांनो बघा, ही फैजपूर मार्केटची क्वालिटी तुम्हाला बघायला पाहिजे चाळीसगावमध्ये. मित्रांनो त्या भागामध्ये खूप पूर्वीपासून राजस्थानी शेळी आलेली आहे. तर आज सगळे तिच्याकडे असं क्रॉसमध्ये म्हणजे आता ही जवळपास ऐंशी टक्के मित्रांनो शिरोईमध्ये शेळी आलेली आहे. बघा डॉट एकदम थोडी फक्त वीस टक्के गावरानमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर बघा ही कोटामध्ये आलेली आहे. इकडे हे बघा, हे बघा, हे मध्ये काय किमती सांगता दादा? काय किमतीत तिची पहिलीची सांगा.
पहिलीचे का एकवीस हजार.
हा एकवीस का?
एकवीस हजार गाभण आहे दादा.
गाभण आहे का? बघा त्या काच बघू द्या, काच
शिरोई जातची ती.
काच काच बघू द्या थोडं, काचा उचलून दाखवा मला.
हे बा,
हां तर मित्रांनो हे बघा कच्ची.
तीन महिन्याची ती.
हां
ही चार महिन्याची तोलावर आहे.
हे बघा.
पंधरा दिवस महिना गेले.
बरं. हां
टाकत नाही म्हणे म्हटलं.
ही बी गाभण आहे.
हा इकडं गाव गाभण.
ही बी तोलावर आहे. जनवी आहे. आठ दहा दिवसात जनल.
बर हिची बरं. यांचे काय किमती इकडच्या?
ही तीनशे का?
हा तीनशे छत्तीस, अठरा ते छत्तीस का?
तीनशे छत्तीस हजार.
अठरा अठरा हजार का? नाही अठरा नाही नाही बारा हजार, बारा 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 छत्तीस.
बारा हजार प्रमाणे. बारा हजार.
हा बरोबर, बारा ते छत्तीस तीनची.
बारा हजार.
आणि इकडची या यांची हा दोनशे पस्तीस.
कोणती? ही या दोनशे का? दोनशे पस्तीस हजार.
बरं, हिची एकटीची एकवीस हजार.
एकवीस हजार.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच छत्तीस ब्याण्णव चौदा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच छत्तीस ब्याण्णव चौदा.
तुमचं नाव?
शुभम परदेशी, नगर देवडा.
शुभम परदेशी, गाव. बरं मित्रांनो, बाजारामध्ये दादरमध्ये गणित चुकीचं लागलं गेलं, काही टेन्शन नाही. बघा बाजार एवढा भरतो. हो बाजार मित्रांनो पालतूसाठी एक नंबर आहे. आता हे तुम्ही जर म्हणशाल आता फैजपूर मार्केटची क्वालिटी, तुम्ही जर फैजपूरला गेले तर तुमचा टाया भेटणार नाही, कारण की हा सौदा व्यापारी तो व्यापारीच करतो. नवीन माणसाला खूप काही किमती सांगत असतात ते लोक.
घरी बी माल भेटेल आपल्याला कोणाला लागला तर.
घरी माल भेट. हो
आपला नंबर टाका साहेब.
द्या सांगा तुमचा नंबर.
शहाण्णव पासष्ट वीस अठ्ठावन्न शहात्तर.
शहाण्णव पासष्ट वीस अठ्ठावन्न शहात्तर. नाव?
पठाण भवाळी.
पठाण बवाडी. मित्रांनो दादा सौदा घडवून देतात. जर कोणाला शेळ्या घ्यायच्या असेल तुम्ही यांच्या थ्रू देखील शेळ्या घेऊ शकता. सौदामध्ये चांगला रेट तुडत असतात. त्यांची दलाली वगैरे असते ते तुमच्याकडून असते, समोरच्या व्यक्तीकडून असते.